नमस्कार सर्वांना. तर आपल्याला माहीत आहे, शिंदे सरकारकडून आपल्यासाठी अनेक योजना राबवण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे लाडकी बहीण योजना, दुसरी म्हणजे लाडका भाऊ योजना आणि त्या अगोदर म्हणजेच एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये लेक लाडकी ही योजना सरकारने सुरू केलेली होती. लेक लाडकी योजना नेमकी काय आहे, कुणाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, या योजनेसाठी अर्ज कुठे आणि कसा करायचा याची सविस्तर माहिती आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. लेक लाडकी योजनेविषयी बोलताना महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलेली माहिती अशी आहे की लेक लाडकी योजनेसाठी अर्ज आणि प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना आम्ही जिल्हास्तरावर केलेल्या आहेत. विधिमंडळाचं अधिवेशन झाल्याच्या नंतर योजनेचा लाभ द्यायला सुरुवात होईल. आता पुरवणी मागण्यांमध्ये आम्ही या योजनेसाठी एकशे पंचवीस कोटी रुपयांची मागणी केली आहे. हा निधी एकदा प्राप्त झाल्यानंतर त्वरितच योजनेचा लाभ लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यात येईल. तर आता पात्रतेचे निकष काय? लेक लाडकी योजनेचा लाभ पिवळ्या व केशरी रेशन कार्डधारक कुटुंबांना दिला जाणार आहे. या कुटुंबांना मुलीच्या जन्मानंतर पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीत गेल्यानंतर सहा हजार रुपये, सहावीत गेल्यानंतर सात हजार रुपये, अकरावीत गेल्यानंतर आठ हजार रुपये अशा पद्धतीने अनुदान दिले जाणार आहे. लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये रोख देण्यात येतील. अशी ही एकूण एक लाख एक हजार रुपये देण्यात येणार आहे. तर राज्यातील अंदाजे अडीच लाख मुलींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता लाभार्थ्यांची निवड कशी होणार हे आपण बघूया. ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबांमध्ये एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी वा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू होणार आहे. एक मुलगा व एक मुलगी असल्यास फक्त मुलीलाच ही योजना लागू होईल. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप् हप्त्यासाठी अर्ज सादर करताना माता-पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्ये जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ मिळेल. मात्र त्यानंतर माता-पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी एक मुलगी किंवा मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना सुद्धा ही योजना लागू होणार आहे.
लाभार्थींचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. लाभार्थींचे बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. आता अर्ज कुठे व कसा करायचा हे आपण बघूया. या अर्जामध्ये तुमची वैयक्तिक माहिती, पत्ता, मोबाईल नंबर, अपत्याची माहिती, बँक खात्याचा तपशील आणि योजनेच्या कोणत्या टप्प्यातील लाभासाठी अर्ज केला ते लिहायचं आहे. तारीख, ठिकाण टाकून सही करायची आहे. तर अर्ज करून झाला की अंगणवाडी सेविकेकडून पोहोच पावती घ्यायची आहे. आता अर्जासोबत कोणती कागदपत्रे जोडायची ते आपण बघूया. अर्जासोबत लाभार्थीचा जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखाच्या उत्पन्नाचा दाखला म्हणजेच वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. लाभार्थींचे आधार कार्ड, प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील. पालकांचे आधार कार्ड लागेल. बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, रेशन कार्ड पिवळे असो किंवा केशरी, मतदान ओळखपत्र लागेल, शाळेचा दाखला आणि कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र. आता अर्ज केल्यानंतर पुढे काय? अंगणवाडी सेविकेकडे योजनेसाठीचा अर्ज व कागदपत्रे नीट तपासून घेतली की त्यांची नोंदणी सरकारच्या ऑनलाईन पोर्टलवर करायची आहे. त्यानंतर तो अर्ज संबंधित बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडे द्यायचा आहे. मग अंतिम मंजुरीसाठी महिला व बालविकास अधिकाऱ्यांकडे पाठवायचं आहे. एकदा का लाभार्थी निश्चित झाले की शासनामार्फत लाभाची रक्कम थेट लाभार्थ्यांना बँकेच्या खात्यात जमा होणार आहे. तर लेक लाडकी योजनेविषयीची आजची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.